मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस या प्रकरणातून इशारे देत आहेत बाकीच्याही मंत्र्यांना. हा संपूर्ण चाळीस मंत्र्यांना दिलेला इशारा आहे की तुम्ही काय वाटेल ते वागत असाल तर तुमच्याकडे एखादी जात आहे, तुम्ही आमदारांमध्ये लोकप्रिय आहात, तुमच्याकडे धनशक्ती आहे, म्हणून तुमचं वाटेल ते वर्तन खपवून घेतलं जाणार नाही. अधिवेशनाला सामोरं जाण्याच्या आधी एकनाथ शिंदे यांच्याशी संबंधित काही नेत्यांनी दिलेली टेंडर्स ही देखील चर्चेत आलेली आहे. काल माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना देवेंद्र फडणवीस यांनी भेटही दिली नाही असं म्हणतात. तानाजी सावंत यांनी मागे खेकड्यांनी धरण कसं उद्ध्वस्त केलं याची एक कपोलकल्पित कथा नरेटिव्ह म्हणून टाकली होती. आता त्यांनी पुढच्या पाच वर्षांचा रुग्णालय सफाईचा कंत्राट दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा सगळा नो नॉनसेन्स आणि भ्रष्ट प्रकार, नो नॉनसेन्स तर आहेच हे, पण त्याहून महत्वाचा आहे भ्रष्ट प्रकार माझ्या सरकारमध्ये खपवून घेतला जाणार नाही असा इशारा जसा अजितदादा पवारांच्या गटाला दिला गेलेला आहे तसा तो देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनाही देऊन टाकलेला आहे. ते करताना भारतीय जनता पक्षातलेही अशा पद्धतीचे जे गुंडपुंड प्रकारचे लोक आहेत त्यांना देखील देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिलेला आहे. आता पाठोपाठचा प्रश्न येतो की फडणवीसांच्या संबंधातले असे जर काही लोक असतील तर त्यांच्यावर ते काही कारवाई करणार का? आणि फडणवीस जे काय बोलतात तेच ते कृतीत आणतात हे दाखवायचं असेल तर त्यांना अशा गोष्टी करणं भाग आहे. त्यांची प्रतिमा हा तर त्यांच्या दृष्टीने महत्वाचा भाग आहेच. दुसरा प्रश्न येतो महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा. बीड म्हणजे काही वासेपूर नाही किंवा गँग्स ऑफ वासेपूर असं महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना जर म्हटलं जाऊ लागेल तर ती महाराष्ट्राला अजिबात शोभा देणारी बाब नाही. इथे खंडणी घेऊन काहीही करता येतं आणि मनमानीनी कोणाला कधी मारता येतं, कोणाला फ्लाय ॲशचे कॉन्ट्रॅक्ट देता येतात, कुठेतरी कंत्राट मला माझ्या लोकांसाठी कशी मिळवता येतील अशी राजकीय संस्कृती गेल्या काही वर्षात फोफावली आहे. ती फोफावण्याचं कारण राजकीय अस्थिरता होती. ती राजकीय अस्थिरता आता संपलेली आहे आणि इथे तुमची छोटी मोठी दुकानं चालणार नाही हे सांगणं अत्यंत आवश्यक होतं. फडणवीस दररोज ते नरेंद्र मोदी यांचे भक्त आहेत आणि त्यांच्या पादुका ते सांभाळतात, त्यांच्यानुसार ते आचरण करतात असं दाखवत असतात. या नरेंद्र मोदी यांच्या सरकारवर ते आपल्याला पटोत न पटोत त्यांच्या कारभारावर आक्षेप घेण्यासारख्या अनेक गोष्टी असल्या तरी भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप झालेला नाही. मग त्या मोदींच्या नावाने सुरू असलेल्या महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये वाटेल ते होत असेल, लोकांना मारलं जात असेल, कंत्राट ही इन्फ्लेट करून मिळवली जात असतील तर ते प्रतिमेला तर साजेसं नव्हतंच, शिवाय जनादेशाचा अपमान करणारं होतं. अतिशय महत्वाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दोन दिवसातच हा मुद्दा निकाली लावून मला कुठेतरी स्वच्छ कारभाराकडे जायचंय असा एक संकेत फडणवीस यांनी दिलेला आहे. व्यवस्था इतकी बरबटलेली झालेली आहे की असा संदेश खरोखरच प्रत्यक्षात येऊ शकतो का ते पुढच्या एखाद्या वर्षात आपल्याला पाहता येईल. पण धनंजय मुंडे कितीही इंडिस्पेन्सिबल असले तरी त्यांची मनमानी चालवून घेतली जाणार नाही. त्यांचे हस्तक जर कोणाला मारत असतील तर त्यांना अभय मिळणार नाही हा संकेत या निमित्ताने दिला गेला. त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे असं सध्या तरी म्हणावं लागणार आहे. हाच सरकारचा टोन असेल का की आपल्यांना पाठीशी घातलं जाईल आणि सहकारी पक्षातल्या लोकांना बलिवेदीवर चढवलं जाईल, याकडे पण माध्यमांना लक्ष ठेवावं लागेल.
अजित पवारांनी पॉलिटिकली करेक्ट राहण्याची एक महत्वाची संधी या सगळ्या प्रकरणामध्ये गमावली का? कारण की आपण या अशा प्रकरणांमध्ये याच्या आधी बघितलेले की भुजबळांचा राजीनामा शरद पवारांनी घेतलेला आहे, संजय राठोड यांचा राजीनामा उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे आणि प्रत्येक वेळेला त्यांनी मुख्यमंत्री असण्यापेक्षा पक्षप्रमुख म्हणून त्यांनी तो राजीनामा घेतलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये पण अजित पवारांना एक संधी होती की त्यांची दादागिरी दाखवण्याची, की जे अजित दादा प्रत्येक वेळेला सांगतात ते, पण या निमित्ताने त्यांनी कुठेतरी अंतर राखलं. एका पत्रकार परिषदेत अजित पवार म्हणाले की मी असता तर राजीनामा दिला असता, धनंजय मुंडेंना तुम्ही हा प्रश्न विचारा. त्यामुळे कुठेतरी अजित पवार चार हात लांब राहिले आणि कुठेतरी जबाबदारी झटकली आणि संधी गमावली असं वाटतं का? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, देवेंद्र फडणवीसांनी हा राजीनामा घेऊन एक मास्टर स्ट्रोक मारलेला आहे, त्यांनी राजकारणात काय मेसेज दिलेला आहे?
अजितदादा पवारांना संधी साधता आली नाही. खरं तर अजितदादा पवार यांची प्रतिमा मराठा समाजातला एक नव्या पिढीचा पवारांचं राजकारण पुढे चालवणारा त्यांच्याच घरातला नेता अशी आहे. त्यामुळे त्यांना एका ओबीसी नेत्याला नाराज करणं सहज शक्य नव्हतं. पण अशा वेळेला काय करायचं असतं तर तुमचं नेतृत्व मांडणाऱ्या एका तरुण नेत्याला, खरं तर धनंजय मुंडे यांचं या घटनेने अपरिमित नुकसान झालेलं आहे. धन धनंजय मुंडे यांच्यामध्ये पोटेन्शियल होतं. प्रत्यक्ष गोपीनाथ मुंडेंच्या मुलीला पराभूत करणं पंकजाताईंना हे फारसं सोपं नव्हतं. धनंजय मुंडे चांगलं बोलतात, वक्तृत्व शैली आहे, एक जिगरबाजपणा आहे, दबंगपणा आहे, त्याच्या मर्यादा ते विसरले. अशा मर्यादा विसरल्यावर त्या त्या नेत्यांनी पक्षप्रमुख म्हणून त्या कार्यकर्त्याला जवळ बसवून समजावून सांगायचं असतं, पाठीवर हात ठेवायचा असतो, न ऐकलं तर कारवाई करायची असते, ज्याला आपण साम दाम दंडभेद नीती असं म्हणतो.
शरद पवार साहेबांनी छगन भुजबळांचा राजीनामा केव्हा घेतला, तर जेव्हा पुलाखालून प्रचंड पाणी वाहून गेलं तेव्हा. पण त्यांनी तरी जे साधलं ते साधण्यामध्ये अजितदादा पवार कमी पडले हे स्पष्ट झालेलं आहे. अजितदादा पवारांची इनिंग खरं तर अर्थसंकल्पातून सुरू होणार आहे. अजितदादा पवारांना नियतीने खूप चांगली संधी दिली आहे. विधानसभेत प्रचंड संख्येने आमदार काकांच्या तुलनेत निवडून देत, ते ती कशी साधतात याच्यावर त्यांचं बरंच पुढचं राजकारण अवलंबून आहे. राजकारण हा महाराष्ट्रात परसेप्शनचा खेळ झालेला आहे. त्यामुळे इथे कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्या आधी आज अजितदादांनी विधान करून टाकलं असतं की मी आदेश दिलेला आहे की राजीनामा सादर करा आणि तो राजीनामा मी मुख्यमंत्र्यांकडे पाठवतो आहे, तर खरोखर अजितदादा यांना त्यात काही ब्राउनिंग पॉइंट्स निश्चित स्कोअर करता आले असते. आता राहता राहिला मुद्दा देवेंद्र फडणवीसांचा, जे आजही या सरकारचे नायक आहेत आणि जननायक म्हणून विधानसभा निवडणुकांनंतर जे स्वतःची प्रतिमा निर्माण करू पाहतायत. त्यांनी जे काय साधायचं ते साधलं, पण हे थोडं आधी जर करता आलं असतं, तिन्ही नेत्यांना एकत्र येऊन करता आलं असतं, तर ते राज्याच्या जनतेला जास्त दिलासा देणारं राहिलं असतं.